कार्तिकी, पडशील ना. यो बापरे, ये वाव, अरे बापरे, पडशील, नको तसं करू. राजवीर, बघ दीदी कशी खेळती. 1, 2, 3. अरे वा, अरे वा. थांबा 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 थांबा. जा पुन्हा तिथं जा. राजवीर, थकला का तू? राजवीर थकला. शिवम, कार्तिकी स्ट्रॉंग रे कार्तिकी. येस. हा, 1, 2, 3. Yes, very good girl. अरे बापरे, काय स्ट्रॉंग गर्ल. अरे बापरे, काय आलं, थकले का तुम्ही? थकले, तिघं पण थकले आता, हो का? शिवम, राजवीर, कुठे गेला तू? चल. अरे वा, अरे वा, कार्तिकी किती एन्जॉय करते बघा मित्रांनो. वा वा वा. राजवीर पण आला है ना राजवीर? बर बर, टायटॅनिक सारखं करताय तुम्ही. हा, हात कर ना मग लांब. कोण जितलं? हे बघ कार्तिकी, बघ अजून चालती कार्तिकी. खूप प्रॅक्टिस बघा चालायची कार्तिकीला. छोट्याशा भिंतीवरून कशी चालती बघ कार्तिकी. हा, फिरून फिरून पूर्ण. तू पण आला का? हा, मध्येच पळायचं नाही मग. हा, चल मग. दादाची बी एंट्री झाली, शिवम दादा. हात लांब करा ना असं टायटॅनिक सारखं, टायटॅनिक. हा, दम्मानी दम्मानी. कार्तिकी नंबर 1 ला आहे. पूर्ण कार्तिकीने पूर्ण भिंत अशी चालली कार्तिकी. तुम्ही तर मधूनच आले रे पळून. कार्तिकी बघ इकडं कर. Very good. बसणारे आता गोल गोल राऊंड मारताय आता. एक छान आनंद घेत आहे मित्रांनो मुलं. गार्डन मध्ये छोटीशी भिंत आहे आणि त्याच्यावर चालण्याचा आनंद घेत आहे. बघा किती मजा येते त्यांना. आणि मनामध्ये भीती नाही का आपण पडू म्हणून, एक कॉन्फिडन्स आलाय चालण्याचा. राजवीर दम्मानी. <laughs> Very good Rajveer. Okay, असं करा तिघ इकडं. राजवीर, शिवम टाट करणार असं. हा, इकडं असं तू पण करणार. Very good. चला बाय.